आज आपण मऊसूद दहीवडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी 1 कप उडदाची डाळ घेते. पुरेसं पाणी घालून ही डाळ आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता यामध्ये आपण पुरेसं पाणी घालायचं. ही 1 कप डाळ होती म्हणून मी यामध्ये 2 कप पाणी घालते. पुरेसं पाणी घातलेलं आहे. आता ही डाळ आपल्याला 3 ते 4 तास भिजत घालायची. 4 तास झालेले आहेत. आपली ही उडदाची डाळ छान अशी भिजलेली आहे आणि ही बघा छान अशी फुललेली पण आहे. आता आपल्याला ही डाळ पाण्याचा अजिबात वापर न करता वाटून घ्यायची आहे. इथे मी अशा प्रकारे ही डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि जितकी शक्य असेल तितकी बारीक आपल्याला दळून घ्यायची आहे. इथे आता आपण झाकण लावूयात आणि ही डाळ बारीक दळून घेऊयात. आता मी ही डाळ दळून घेतलेली आहे. एकदम बारीक आपल्याला ही दळून घ्यायची आहे. आता मी ही एका बाउलमध्ये काढून घेते. आता याच पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण डाळ दळून घ्यायची. संपूर्ण डाळ इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता याचं झाकण लावून आपण ही सुद्धा दळून घेऊया. संपूर्ण डाळ ही मी दळून घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपण पेस्ट एका त्याच भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथे मी संपूर्ण डाळ एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण आपल्याला एक 7 ते 8 मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे.
असं फेटून घेतल्यामुळे हे मिश्रण छान असं क्रीमी क्रीमी होतं. तुम्ही बघू शकता हे आपलं मिश्रण छान असं क्रीमी झालेलं आहे. वडे बनवण्यासाठी परफेक्ट मिश्रण आपलं तयार आहे. 1-2 मिनटं आपण हे मिश्रण बाजूला ठेवूयात आणि वडे भिजवण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. त्यासाठी इथे मी 1 लिटर थंड पाणी घेते आणि यामध्ये घालूयात अर्धा चमचा हिंग आणि हे हिंग आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हिंग मिक्स झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात. इथे मी कढईमध्ये मीडियम हीटवर तेल छान गरम करून घेतलेलं आहे. हात ओला करून आपल्याला हे असे वडे काढायचे आहे. हात ओला केल्यामुळे आपल्या हाताला हे वड्यांचं पीठ चिकटत नाही. अशा प्रकारे आपण हे वडे तेलात सोडून घेऊयात. इथे मी तेलात बसतील तेवढे वडे सोडून घेतलेले आहेत. आता हे वडे आपल्याला मंद आचेवर छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. असे हे वडे आपल्याला हलक्या हाताने तेलात पलटून घ्यायचे. असं मध्ये मध्ये आपल्याला हे वडे पलटून पलटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता ह्या वड्यांचा असा रंग बदलत चाललेला आहे. आपले वडे हे असे सोनेरी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कसे छान असे सोनेरी रंगावर आपले हे वडे तळले गेलेले आहेत. आता आपण हे वडे एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात.
अशाच प्रकारे इथे मी संपूर्ण वडे तळून घेतलेले आहेत. आता आपण हे वडे हिंग घालून ठेवलेल्या पाण्यामध्ये डीप करून ठेवायचे आहेत. ह्या पाण्यामध्ये बसतील तेवढे वडे मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. थोडे इथे मी हाताने वडे डीप करून घेते आणि हे वडे आपल्याला आता अर्धा तास असेच ठेवायचे आहेत. आता आपण ह्या वड्यांसाठी दहीची तयारी करून घेऊयात. इथे मी एक बाउल घेतला, यामध्ये मी 1.5 कप दही घेते आणि आता यामध्ये मी 2 मोठे चमचे साखर पावडर टाकते आहे. ही मी साखर मिक्सरला वाटून घेतलेली होती आणि आता ही आपल्याला दही फेटून घ्यायची आहे. असं फेटून घेतल्यामुळे हे दही छान असं क्रीमी होतं आणि गुठळ्या आपल्या सगळ्या संपलेल्या असतात. अर्धा तास आपले हे वडे छान असे मुरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता या वड्यातनं आपल्याला अशा प्रकारे जितकं शक्य असेल तितकं पाणी आपण हे काढून घेऊयात. इथे मी बाउलमध्ये होते ते सर्व वड्यांचे मी पाणी काढून घेतलेलं आहे. दही वड्यासाठी आता हे वडे आपले छान असे ओले झालेले आहेत. आता आपण हे वडे सर्व करूया. इथे मी एक प्लेट घेतली आहे, त्यामध्ये इथे मी 2 चमचे दही टाकून असं पसरवून घेते आणि या प्लेटमध्ये बसतील तेवढे मी इथे वडे ठेवते. आता या वड्यांवर पुन्हा घालूयात दही.
हिरवी चटणी, चिंच खजूरची चटणी. जर तुम्हाला चिंच खजूरची चटणी आणि ग्रीन चटणीची रेसिपी हवी असेल तर इथे मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देते, तुम्ही तिथे बघू शकता. आणि यामध्ये थोडा मी चाट मसाला आणि चिमूटभर लाल तिखट घालते. मस्त असा सॉफ्ट आपला दही वडा बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.